नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. कोणते शहर एका दिवसासाठी भारताची राजधानी बनले होते? आणि पर्याय आहेत A Allahabad, B Kolkata, C Mumbai, D Ahmedabad. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए अलाहाबाद. अलाहाबाद हे शहर एका दिवसासाठी भारताची राजधानी बनले होते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली प्रायव्हेट रेल्वे कोणती होती? आणि पर्याय आहेत A Shatabdi express, B Tejas express, C Nandigram express, D Vande Mataram express. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी तेजस एक्सप्रेस. भारतातील पहिली प्रायव्हेट रेल्वे तेजस एक्सप्रेस होती. आपला पुढील प्रश्न आहे, गरिबांचे सफरचंद कोणत्या फळाला म्हणतात? आणि पर्याय आहेत ए आंबा, बी संत्री, सी पेरू, डी चिक्कू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पेरू. गरिबांचे सफरचंद पेरू या फळाला म्हणतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या नोटांवर गणपतीचे चित्र आहे? आणि पर्याय आहेत A Jakarta, B Chile, C Indonesia, D Myanmar. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी इंडोनेशिया. इंडोनेशिया या देशाच्या नोटांवर गणपतीचे चित्र आहे. आपला पुढील प्रश्न आहे, गाय कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? आणि पर्याय आहेत A Bharat, B Bangladesh, C Nepal, D Sri Lanka. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी नेपाळ. नेपाळ या देशाचा राष्ट्रीय प्राणी गाय आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला हृदय नसते? आणि पर्याय आहेत ए चित्ता, B shark, C starfish, D jellyfish.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी जेलीफिश. जेलीफिशला हृदय नसते. आपला पुढील प्रश्न आहे, दोडक्याची भाजी खाल्ल्यामुळे काय फायदा होतो? आणि पर्याय आहेत ए दृष्टी वाढते, बी अशक्तपणा दूर करते, सी वजन कमी करते, डी वरील सर्व. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात जास्त सोने कुठे सापडते? आणि पर्याय आहेत A Rajasthan, B Goa, C Karnataka, D Manipur. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कर्नाटक. कर्नाटक येथे सर्वात जास्त सोने सापडते. आपला पुढील प्रश्न आहे, पोंगल कोणत्या राज्याचा सण आहे? आणि पर्याय आहेत A Kerala, B Bihar, C Gujarat, D Tamil Nadu. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी तामिळनाडू. पोंगल तामिळनाडू या राज्याचा सण आहे. आपला पुढील प्रश्न आहे, अस्वलाच्या तोंडात किती दात असतात? आणि पर्याय आहे ए 11, बी 14, सी 42, डी 45. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 42. अस्वलाच्या तोंडात 42 दात असतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील किती राज्य समुद्राला लागून आहेत? आणि पर्याय आहे ए 5, बी 7, सी 8, डी 9. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 9. भारतातील 9 राज्य समुद्राला लागून आहेत. आपला शेवटचा प्रश्न, जगातला सर्वात हलका वायू कोणता आहे? आणि पर्याय आहेत A oxygen, B helium, C hydrogen, D nitrogen. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी हेलियम. जगातला सर्वात हलका वायू हेलियम हा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.